त्या दोघांना रडताना बघून आदित्य इरा आणि अंश जवळ येतो. हे तुम्ही इथे काय करत आहात आणि का रडत आहात? इरा रडत, आमचे काका हरवले. अंश तिच्या डोक्यात टपली मारत, काका नाही आपण हरवलो आहे. अंश पण रडत बोलत असतो. आदित्य त्या दोघांना जवळ घेत, तुम्ही शांत व्हा बघू, रडू नका. ते दोघं पण आदित्यला घट्ट मिठी मारून घेतात. आता ते बऱ्यापैकी शांत झाले होते. आदित्य त्यांना मिठीतून बाजूला करत त्यांचे अश्रू पुसत, तुम्ही एकटे इथे काय करताय? अंकल आम्ही काकांसोबत गेम झोनमध्ये आलो होतो, पण काकांचे लक्ष नाहीये हे बघून आम्ही इथे आलो आणि हरवलो. बरं तुमचे काका कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? ते दोघं नाहीमध्ये मान हलवतात. बरं आपण शोधूया तुमच्या काकांना. आदित्यने त्यांच्या काकांना हॉस्पिटलमध्ये पाहिले होते म्हणून त्यांचा चेहरा लक्षात होता आदित्यच्या. आदित्य त्या दोघांचे हात पकडतो आणि ते आधी ज्या गेम झोनला असतात तिथे घेऊन जातो. इकडे केतनचे बोलणे संपताच तो वळून पाहतो तर त्याला इरा आणि अंश तिथे दिसत नाही. त्याला टेन्शन येते, हे दोघं कुठे गेले? तो त्यांना शोधत असतो. केतन पूर्ण झोनमध्ये त्या दोघांना शोधत असतो पण ते दोघं काही दिसत नाही. आता केतनला खूपच टेन्शन येत होते. तो झोनच्या बाहेर इकडे तिकडे पाहतो आणि त्याचे लक्ष समोरून येणाऱ्या इरा आणि अंशकडे जाते. त्याचे लक्ष त्या दोघांकडे असल्यामुळे ते कोणासोबत येत आहे याकडे केतनचे लक्ष नसते. केतन पळतच त्यांच्याजवळ जातो आणि त्या दोघांना घट्ट मिठी मारतो. कुठे होता तुम्ही? किती शोधले मी तुम्हाला. केतन आता भानावर येतो आणि त्यांना मिठीतून बाजूला करून त्यांच्यावर ओरडत तसे ते दोघं आदित्यला मिठी मारतात. केतन त्यांना ओरडत असतो, असे कोणी जाते का? आणि जायचे होते तर मला सांगायचे ना, तुम्ही आज खूपच चुकीचे वागलात. इरा आणि अंशला सुद्धा कळतं की त्यांनी तसे वागायला नको होते, सांगून यायला हवे होते. आदित्य केतनला म्हणतो, तुम्ही शांत व्हा, चिडून काहीही होणार नाहीये. तसा केतन भानावर येतो आणि वर पाहतो तर केतनचे आदित्यकडे लक्षच नसते. तो उठून उभा राहतो. तुम्ही शांत व्हा, आता भेटलेत ना, चिडू नका त्यांच्यावर. केतन गोंधळून, thank you, तुमच्यामुळे हे दोघं मला मिळालेत, नाहीतर खूप घाबरलो होतो मी. अहो त्यात thank you काय, तसे खूप गोड आहेत ते दोघं. आदित्य त्या दोघांकडे पाहत बोलतो. केतन पुन्हा आदित्यला thank you म्हणतो आणि त्या दोघांचे हात पकडून त्यांना घेऊन जात असतो. दोघं मागे वळून पाहतात आणि आदित्यला बाय करतात आणि फ्लाइंग किस देतात. आदित्य पण हसत त्यांना बाय करतो आणि तो पण दोघांना फ्लाइंग किस देतो. त्या दोघांना बघून आदित्यला वेगळीच फिलिंग जाणवते, पण त्याला कळत नाही नेमके इरा, अंश आणि त्याचे नाते काय आहे म्हणून. तो स्माईल करत मागे वळतो आणि त्याला धक्काच बसतो. समोर उभ्या असलेल्या व्यक्तीला बघून त्याचे हृदय जोराने धडधड करत असते. त्याला विश्वासच बसत नव्हता की समोर तो ज्या व्यक्तीला पाहत आहे तो आदित्यचा भ्रम आहे की समोर खरंच ती व्यक्ती उभी आहे म्हणून. त्या व्यक्तीला पाहत असताना त्याचे डोळे काठोकाठ भरून येतात. भान हरपून तो समोरच्या व्यक्तीला पाहत असतो. त्यांना आता खूपच आनंद झाला होता. आताच त्या व्यक्तीजवळ जावे आणि त्या व्यक्तीला कवटाळून मिठी मारावी असे आदित्यला झाले होते. त्या व्यक्तीला पाहत कधी त्याचे अश्रू गालावरून ओघळू लागतात त्याचे त्याला कळत नाही. त्याला असे मनातून वाटत होते खरंच ती व्यक्ती समोर उभी आहे, पण एक मन सांगत होते ते स्वप्न आहे म्हणून. त्याला आता त्या व्यक्तीजवळ जायची भीती वाटत होती, कारण त्याला वाटत होते तो त्या व्यक्तीजवळ गेला आणि ती व्यक्ती दिसेनाशी झाली तर, अशी भावना त्याच्या मनात येऊन जाते. तो त्याचे अश्रू पुसतो, एक दीर्घ श्वास घेतो आणि त्या व्यक्तीजवळ जायचा विचार करतो आणि न राहून त्या व्यक्तीजवळ जायला तो निघतो. आदित्य त्या व्यक्तीच्या समोर येऊन उभा राहिला, पण त्याला एवढ्या समोर बघून समोरची व्यक्ती खूप घाबरली. आदित्य मात्र भान हरपून त्या व्यक्तीकडे पाहत होता. डोळे तर आनंदाश्रूंनी काठोकाठ भरलेले होते, पण समोरची व्यक्ती मात्र गोंधळून आदित्यकडे पाहत असते, कारण त्याच्यासमोर इशिकाच उभी होती, त्याची स्वीटहार्ट. आणि त्याला पूर्ण खात्री होती की ती त्याची स्वीटहार्टच आहे म्हणून, कारण या तीन वर्षात तिला सोडून कधीच त्याने दुसरा कुणाचा विचार केला नव्हता. त्याला पूर्ण खात्री होती की इशिका त्याला सोडून अशी नाही जाऊ शकत म्हणून. पण तिला बघून तो तर हॅपी होता, पण ती अजून पण त्याला गोंधळलेल्या नजरेने पाहत होती. त्याला बघून तिला काहीही कळत नव्हते. ती तर त्याला अनोळखी समजत होती. तिचा गोंधळलेला चेहरा बघून तो भानावर आला आणि विचारात पडला, ही नक्की इशिकाच आहे ना? पण मग अशी का गोंधळून पाहत आहे मला? आणि या तीन वर्षात मी हिला कुठे कुठे नाही शोधले आणि ही इथे मुंबईमध्येच होती, मग मला का नाही सापडली? असे एक ना एक प्रश्न त्याच्या मनात येत होते. ती अजून पण त्याच्यासमोर अनोळखी असल्यासारखी वागत असल्यामुळे त्याला आता तिचा राग येत होता. त्याने एक दीर्घ श्वास घेऊन स्वतःला शांत केले, कारण तीन वर्षांनी ती त्याच्यासमोर आली होती आणि या तीन वर्षात त्याने तिला किती मिस केले आहे हे त्यालाच माहिती होते. पण आज ती तीन वर्षांनी अशी समोर दिसल्यामुळे त्याला आनंद तर झाला होता, पण ती त्याला अनोळखी नजरेने पाहत असते हे त्याला काही आवडलेले नव्हते. त्याने तिला आवाज दिला, इशिका. तशी ती पुन्हा गोंधळली. इशिका नाव तर तिचेच होते, पण समोरच्या व्यक्तीला कसे माहिती याचा ती विचार करू लागली. आता खरं तर त्याला तिच्याशी बोलायचे होते, पण ते दोघं ज्या ठिकाणी उभे होते ते लेडीज सेक्शनला असल्यामुळे आदित्यकडे काही लेडीज वेगळ्या नजरेने पाहत होत्या. त्याच्या ते लक्षात येताच तो काहीही न बोलता इशिकाचा हात पकडतो, पण त्याने असा अचानक हात पकडल्यामुळे ती शॉक होते. तो तिला घेऊन बाहेर जात असतो आणि ती त्याला रिक्वेस्ट करत, कोण आहात तुम्ही? असा माझा हात कसा पकडला? आणि ही काय जबरदस्ती आहे? कुठे घेऊन जाताय मला? सोडा मला, ती रागाने बोलत असते. ते दोघं बाहेर येताच इशिका तिचा हात त्याच्या हातातून काढून घेते आणि त्याच्यावर ओरडत, you mister, ही कुठली पद्धत आहे? असं न ओळखता असा कसा हात पकडून बाहेर घेऊन आलात तुम्ही मला? तो पण तिच्यावर जोराने ओरडत, शांत बस आणि ओरडू तर अजिबात नकोस. मला माहिती तू मुद्दाम करतेय. मला असं दाखवते की आपण एकमेकांना ओळखतच नाही म्हणून. आतापर्यंत तू तुझ्या मनाप्रमाणे वागलीस, मला न सांगता अशी निघून आलीस. कधी माझा विचार केलास तू?
की तू मला अशी सोडून गेलीस तर कसा जगणार होतो मी. तुझ्या आठवणीत हे तीन वर्ष कशी काढली आहे याची तू कल्पनासुद्धा करू शकणार नाही. आदित्य तिला सांगत असतो पण तिच्या ते सगळं डोक्यावरून जात असते. ती पुन्हा जोराने ओरडत, ओ मिस्टर, मी काही बोलत नाहीये म्हणून तुम्ही काहीही बोलू नका. आणि मी तर तुम्हाला पहिल्यांदाच पाहत आहे, मग तीन वर्षाआधी मी कशी भेटली असेल तुम्हाला? तिला पण त्याच्या बोलण्याचा खूप राग आला होता. आदित्य एक सुस्कारा सोडत, स्वीटहार्ट किती खोटं बोलणार आहेस आता? स्वतःच्या नवऱ्याला न सांगता अशी अचानक बाहेर निघून गेलीस तू आणि आता तीन वर्षानंतर भेटलीस तर ओळखसुद्धा दाखवत नाहीये तू. तू विसरली असेल पण मी काहीही विसरलो नाहीये स्वीटहार्ट. एक मिनिट, हे स्वीटहार्ट का म्हणताय मला? माझे नाव इशिका आहे. आदित्य हसत, स्वीटहार्ट लक्षात नाहीये तुझ्या पण इशिका नाव बरं लक्षात आहे. हॅलो मिस्टर, आपले स्वतःचे नाव स्वतःला माहितीच असते ना, त्यात लक्षात ठेवण्यासारखे काय आहे? आदित्य शांत होत, इशिका मला माहितीये तू माझा विचार करूनच घरातून बाहेर पडली होती, पण तू अशी अचानक निघून गेल्यामुळे माझे किती हाल झालेत. एक दिवस असा नव्हता की मी तुला तुझी आठवण आली नाही. प्रत्येक क्षणाला मला तुझी आठवण येत होती. तुझ्या आठवणीत मी तीन वर्ष कशी काढलीत. हे बघा मिस्टर, तुम्ही खूप बोलताय पण खरंच मी नाही ओळखत तुम्हाला. आणि तुम्ही जे काही बोलत आहात ना ते आपल्या बाबतीत झालेच असेल मला वाटत नाही. आदित्य तिच्या दंडांना पकडत, स्वीटहार्ट प्लीज गं, आता तरी नको अशी वागूस. माझी इशिका माझ्यासमोर असूनही अनोळखीसारखी वागतेय, नाही बघवत आहे गं मला. ती त्याचे हात झटकत, हे बघा मिस्टर, माझे नाव इशिका आहे पण मी तुमची इशिका नाहीये. तू कितीही मला समजवण्याचा प्रयत्न केलास ना तर मी ते मान्य करणार नाही. तू माझी इशिका आहे हे मी मनापासून सांगतो. इशिका त्याला समजावत होती पण आदित्य ऐकतच नव्हता. सारिका इशिकाला शोधत बाहेर येते आणि तिचे लक्ष त्या दोघांकडे जाते. दोघांच्या बोलण्यावरून तरी वाटत होते दोघं एकमेकांसोबत खूपच रागात बोलत आहे म्हणून. सारिका पळतच त्या दोघांजवळ येते. इशिका काय झाले? आणि नंतर आदित्यकडे पाहत, तुम्ही इशिकाशी असे का बोलत आहात? आदित्यला बघून सारिका आठवत, ते तुम्ही सकाळी हॉस्पिटलमध्ये होतास ना? हो, मी आदित्य सरदेसाई आहे. सकाळी हॉस्पिटलला होतो. ते ठीक आहे पण तुम्ही इशिकासोबत असे रागावून का बोलत आहात? अहो बघा ना, ही ऐकूनच घेत नाहीये माझे. मी तिला किती समजवण्याचा प्रयत्न करतोय. सारिका गोंधळून, काय ऐकून घेत नाहीये ती आणि तुम्ही काय समजावत आहे तिला? अहो ही इशिका बायको आहे माझी आणि हेच मगासपासून मी तिला सांगायचा प्रयत्न करत आहे तर तिला काहीही ऐकायचं नाहीये. एक मिनिट आदित्य, पण तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तुम्ही ज्या व्यक्तीला शोधत असाल कदाचित ती ही व्यक्ती नसेल तर? हे बघा, मी माझ्या बायकोला चांगलेच ओळखतो. ही माझी बायको आहे. इशिका सारिकाचाही हात पकडून, सारिका मी नाही ओळखत ग यांना आणि आता तर हे मला त्यांची बायकोसुद्धा म्हणत आहे. सारिका आदित्यकडे पाहत, मला वाटतंय खरंच तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. नाही, माझा काहीही गैरसमज होत नाहीये. ही इशिका आहे, पूर्ण खात्रीने मी सांगू शकतो.
आदित्यचं त्या दोन्हीही ऐकून घेत नाही म्हणून त्याला चांगलाच राग येतो. तो रागाने दोघांवर ओरडतो तशा त्या दोन्हीही घाबरतात. आता सारिकाला पण राग येतो आणि ती आदित्यसोबत काहीही न बोलता इशिकाला तिथून घेऊन जात असते. सारिका आणि इशिका आदित्यकडे खूप रागाने पाहत तिथून निघून जातात. आदित्य मात्र त्याच्या स्वीटहार्टलाच पाहत असतो. स्वीटहार्ट, तू अशी का वागतेय? तुझ्या नवऱ्यालाच ओळखत नाहीये याचे मला आश्चर्य वाटत आहे. तिच्या वागण्याचा आदित्यला खूपच राग आला होता. सारिका इशिकाला एका बाजूला घेऊन येते. इशिका पण घाबरलेली होती. त्याने असा अचानक तिचा हात पकडल्यामुळे खूप घाबरली होती ती. पण त्याने जेव्हा तिचा हात पकडला होता तेव्हा तिला काहीतरी वेगळीच फिलिंग येत होती. त्याचा स्पर्श ती आठवत तुम्ही खरंच मला ओळखतात का असे प्रश्न तिच्या मनात येत असतात. मी खरंच त्यांची बायको आहे का? मग मला कसे आठवत नाहीये? तिच्या डोक्यात या प्रश्नांनी थैमान घातले होते आणि त्याचा विचार करत तिला गरगरल्यासारखं होत होतं. सारिका समोर असल्यामुळे ती इशिकाला पकडते. इशिका, काय होतंय? तू ठीक आहेस ना? हे घे चॉकलेट खा, बरं वाटेल तुला. आणि सारिका इशिकाला चॉकलेट खायला देते. ते खाल्ल्यावर इशिकाला बरं वाटते. सारिका, मी खरंच नाही ओळखत गं त्यांना. मी तर त्यांना आज पहिल्यांदा भेटले आणि ते तर मला त्यांची बायको म्हणताय. सारिका इशिकाला शांत करत, इशिका तू अजिबात त्यांच्या बोलण्याचा विचार नको करू. वाटल्यास तुझ्यासाठी मी एकदा भेटेल त्यांना आणि त्यांचे काय म्हणणे आहे ते ऐकून घेईल. केतन लांबूनच त्या दोघांकडे पाहत, या दोन्ही एवढे सिरियस काय बोलताय? त्याला पण काळजी वाटते आणि तो मुलांना घेऊन त्यांच्याजवळ येतो. सारिका, काही प्रॉब्लेम झाला आहे का? इशिका तर ठीक आहे ना? तो काळजीने विचारतो. अरे हो, आम्ही ठीक आहोत. मुलं असल्यामुळे सारिका डोळ्यानेच केतनला खूण करते. केतन पण तिचा इशारा समजून गेला. इशिका सारिकाकडे पाहत, ते मला घरी जायचे आहे, आपण जायचे का? हो हो जाऊया. केतन, तू इशिका आणि मुलांना घेऊन घरी जा, मला एक महत्त्वाचे काम आहे. बरं ठीक आहे, आम्ही जातो घरी. आणि केतन इशिका मुलांना घेऊन घरी जायला निघाला. आदित्य बाजूलाच असल्यामुळे इशिका जाताना त्याला दिसली आणि तो पण तिच्या मागे जाऊ लागला. पण सारिकाने त्याला आवाज देऊन थांबवले. जाऊ द्या त्यांना घरी. तसा आदित्य थांबतो आणि सारिकाकडे पाहतो. सारिका हाताची घडी घालून, तुमच्याकडे वेळ असेल तर मला बोलायचं आहे. मगाशी तुम्ही असे का वागलात ते जाणून घ्यायचे आहे. हो हो नक्कीच. आदित्य सारिकाकडे पाहत बोलतो. आपण तिथे जाऊन बसून बोलूया का? आणि ते एका ठिकाणी येऊन बसतात. सारिका त्याच्याकडे पाहत, हं, बोला तुम्ही इशिकाला तुमची बायको असे का समजताय? इशिका खरंच माझी बायको आहे. तो बोलतो. बरं, तुमच्या म्हणण्यानुसार मी मान्य करेल इशिका बायको आहे तुमची, पण कशावरून तुम्ही खरं बोलताय? आदित्य हसत काहीही न बोलता त्याचा मोबाईल ओपन करतो आणि त्यातील इशिका आणि त्याचे फोटो दाखवतो. अगदी त्यांच्या लग्नापासूनचे तर ती त्याला सोडून गेली होती तिथपर्यंतचे फोटो तो दाखवतो. सारिका एक एक फोटो पाहत असते. ते फोटो बघून तर ती पण शॉक होते, कारण खरंच त्याचे आणि इशिकाचे फोटो असतात. मिस्टर आदित्य, एक विचारू?
हं, विचारा. लग्नाबद्दल इशिकाला आनंद नाही झाला होता का? नाही म्हणजे लग्नातील सगळ्यांचे फोटो हसतानाचे असतात, पण इशिकाचे? सारिका पुढे काही बोलणार तोच आदित्य बोलतो, ते मी तिच्यासोबत फोर्सफुली लग्न केले होते. सारिका जोराने, काय म्हणते? मिस्टर आदित्य, तुम्ही फोर्सफुली लग्न केले होते आणि आता इशिकाला पुन्हा जबरदस्ती तुमची बायको म्हणताय. मला तर खरंच काही कळत नाहीये. आता तर माझा तुमच्यावर पण अजिबात विश्वास नाहीये. मान्य आहे इशिका फोटोमध्ये तुमच्यासोबत आहे, पण मगाशी तुम्ही सांगितले फोर्सफुली लग्न, हे ऐकून मला अजिबात विश्वास ठेवावासा वाटत नाहीये बघा. हो, तुमचा विश्वास बसणारच नाही, पण मी खरं काय तेच तुम्हाला सांगितले. मी तुम्हाला सगळं काही सांगतो. आणि तो बोलायला लागतो. काही कारणासाठी मी इशिकासोबत फोर्सफुली लग्न केले होते. आधी तिला त्रास दिला, रोज रात्री तिच्यावर जबरदस्ती करायचो. ती सगळं काही सहन करत होती आणि एक दिवशी कळले की ती प्रेग्नेंट आहे. तेव्हा ती माझ्यावर रागावली होती, पण मी तिला समजावून सांगितले तेव्हा तिने पण समजून घेतले आणि आम्ही दोघांनी एकमेकांना समजून घेतले. एकमेकांवर जीवापाड प्रेम करू लागलो. बाळ येणार याने आम्ही दोघं खूप हॅपी होतो. पण अचानक काही असे घडले की आमचे बाळ आम्ही गमावले. तेव्हा आम्ही दोघं पण तुटलो होतो, पण आम्ही दोघांनी एकमेकांना सावरले. आम्ही सावरलो सुद्धा, पण बाळाची आठवण यायचीच. माझ्या माईंची तब्येत ठीक नव्हती, पण एक दिवशी अचानक त्या बऱ्या झाल्यात आणि नंतर पुन्हा असे काही घडले की माईंनी माझ्यासमोर इशिका आणि माई या दोघांपैकी एकीला निवडायचा निर्णय घ्यायला सांगितला. ते माझ्यासाठी खूप कठीण होते. त्या रात्री मी विचार करत होतो. इशिकासुद्धा माझ्या मिठीत होती. पण सकाळी सकाळी इशिका बंगलोमधून निघून गेली. मला कळताच मी तिला खूप शोधले. इशिका एका ट्रेनमध्ये बसली. त्या ट्रेनचा ॲक्सिडेंट झाला. ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला तिथे नदी होती. आम्हाला समजतं आम्ही तिथे गेलो, पण इशिका मला तिथे सापडली नाही. तेव्हापासून तीन वर्ष झालेत मी तिला शोधत आहे, पण ती मला कुठेही सापडली नाही आणि आज अशी अचानक ती मला समोर दिसली. सारिका तर डोळे मोठे करून आदित्यचे बोलणे ऐकत होती. खूप शॉकमध्ये होती ती. त्याने जे सांगितले होते त्यावर सारिकाने सुद्धा विश्वास ठेवला होता. तिला मनापासून वाटत होते की आदित्य खरं बोलतोय म्हणून. ती काही बोलत नाहीये हे बघून आदित्य बोलतो, प्लीज आता मला जाणून घ्यायचे आहे की इशिका तुमच्यासोबत कशी? आदित्य, तुम्ही शांत व्हा, मी सांगते तुम्हाला. मी आणि केतन एका छोटे खेडेगावात गेलो होतो. तिथे गावातील लोकांनी काही शिबिरसाठी बोलावले होते. आमचे टेंट आम्ही नदीच्या किनाऱ्याजवळ लावले होते. आम्ही आमचे काम करत होतो तेव्हा अचानक नदीकाठी गर्दी जमा झाली. काय गोंधळ चालू आहे म्हणून आम्ही तिथे गेलो तर एक मुलगी बेशुद्ध अवस्थेत समोर पडलेली दिसली. आम्ही चेक केले तर तिचा मंद मंद श्वास चालू होता. आम्ही तिला उचलून टेंटमध्ये घेऊन आलो आणि तिच्यावर उपचार करायला सुरुवात केली. पण तिची हालत तेव्हा खूपच खराब असल्यामुळे मी तिला घेऊन हॉस्पिटलला आले आणि तिच्यावर ट्रीटमेंट चालू केली. आता ती चांगला रिस्पॉन्स करत असल्यामुळे मला पण आनंद झाला. आदित्य खूप मन लावून ऐकत होता.
तिचे श्वास तर चालू होते पण ती शुद्धीत नव्हती. आणि ती जोपर्यंत शुद्धीत येत नाही तोपर्यंत काहीही कळायला मार्ग नव्हता. तेव्हा मला तिचे नावसुद्धा माहिती नव्हते. मी तर इतर पेशंटप्रमाणे तिची काळजी घेत होते. अचानक त्याच रात्री ती जोराने ओरडत बेडवर उठून बसली. खूप घाबरलेली होती आणि गोंधळलेल्या नजरेने रूममध्ये इकडे तिकडे पाहत होती. मी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला पण ती ऐकूनच घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. मी तिला इंजेक्शन दिले आणि दुसऱ्या दिवसाची वाट बघू लागले. आणि दुसऱ्या दिवशी तिला सकाळी सकाळी जाग आली. मी होतेच हॉस्पिटलला. तिला आधी चेक केले आणि तिला तिचे नाव विचारले. तर तिने इशिका एवढेच सांगितले. बाकी तिला काहीही आठवत नव्हते. मी तिला बरेच प्रश्न विचारले पण तिला सांगताच येत नव्हते. तिच्याबद्दल काळजी मला सुद्धा वाटत होती. ती कुठून आली, कोण आहे, तिच्या पायातील जोडवे बघून तरी वाटत होते की तिचे लग्न झाले आहे म्हणून, कारण तिच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हते. ते मंगळसूत्र मला सापडलेले. जिथे इशिकाचा ट्रेनचा अपघात झाला होता तिला शोधत असताना मला ते सापडलेले. ती जेव्हा सकाळी शुद्धीत आली तेव्हा ती शांत होती. इशिका तिचे नाव एवढेच आम्हाला माहिती पडले होते. आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवणार होतो पण आधी तिला पूर्ण बरं होऊ देऊ मग पुढे बघू असा विचार आम्ही केला. मी तिची काळजी घेत होते. ती पण हळूहळू माझ्यासोबत बोलत होती. खूपच क्यूट होती ती. मला तर तिला एकटीला सोडावेसे अजिबात वाटत नव्हते. आणि ती मागचे सगळे विसरली आहे हे ते रिपोर्ट्सवरून कळाले. मी आणि केतन तिला आमच्या घरी घेऊन गेलो. ती आमच्यासोबत चांगलीच रुळली. आदित्य सगळं ऐकत तर होता पण त्याला वाईट या गोष्टीचे वाटत होते की त्याची स्वीटहार्ट मागचे सगळं काही विसरली आहे म्हणून. ती विसरली ते ठीक आहे पण ती जिवंत आहे हेच त्याच्यासाठी खूप आनंदाची बातमी होती. मिस्टर आदित्य, अजून तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी अशी. ती बोलणार तोच आदित्य बोलतो. इरा आणि अंश इशिका आणि माझे मुलं आहेत. तसे सारिकाने हसत हो म्हणून मान हलवली. आता त्याला खूपच आनंद झाला होता. त्याने इरा आणि अंशला पहिल्यांदा पाहिले होते तेव्हाच त्याच्या डोक्यात विचार आला होता ते दोघं इशिका आणि त्याच्यासारखे दिसताय म्हणून. मिस्टर आदित्य, इरा आणि अंश खूप समजूतदार आहेत पण तेवढीच खोडकर सुद्धा. सारिकाचे बोलणे ऐकून आदित्य स्माईल करतो. डॉक्टर सारिका, माझी बायको प्रेग्नंट होती तेव्हा तिला त्रास झाला का? कारण मी तिच्या पहिल्या प्रेग्नन्सीच्या वेळेला झालेला त्रास पाहिलेला आहे. हम्म, झाला थोडाफार त्रास, पण सगळं काही नॉर्मल असल्यामुळे काळजी नव्हती. ती प्रेग्नंट आहे ते आम्हाला एक आठवड्यानंतर कळाले. ती अचानक चक्कर येऊन पडली. बरं त्या दिवशी केतन आणि मी घरीच होतो म्हणून तिला चेक केले आणि तेव्हाच कळले. तेव्हा केतन आणि मला धक्काच बसला. पण एक आठवड्यात तिची खूप सवय झाली होती आम्हाला, म्हणून तिला एकटीला सोडावेसे वाटले नाही आम्हाला. मी आणि केतननी इशिकाची खूप काळजी घेतली. तिची डिलिव्हरीसुद्धा नॉर्मल झाली आणि इरा आणि अंश हे ट्विन्स कधी अडीच वर्षाचे झालेत कळलंच नाही. इरा आणि अंशमुळे दिवस कसा जायचा आम्हाला कळत सुद्धा नव्हते. आणि आता तुम्ही तर तुमच्या दोघं ट्विन्सला भेटलाच. आदित्य स्माईल करत, हम्म, खरंच खूप गोड मुलं आहेत माझी. पण अचानक त्याचा हसणारा चेहरा पडतो.
सारिकाला त्याच्याबद्दल काळजी वाटते. काय झाले मिस्टर आदित्य? ते इशिका आता मुलांमध्ये आणि तुमच्यामध्ये एवढी गुंतली आहे तर ती मला ओळखेल की नाही? सारिका त्याला आधार देत. हे बघा, पॉझिटिव्ह विचार करा. आता तीन वर्षांनी देवानी तुमची भेट घडवून आणली आहे तर ते पुढे नक्कीच काहीतरी चांगले होईल बघा. आणि इशिकाची ट्रीटमेंट चालू आहे बघा, त्यामुळे कदाचित तिची मेमरी लवकरच परत येऊ शकते. सारिकाचे बोलणे ऐकून आदित्यला खूपच आनंद होतो. आणि मिस्टर आदित्य, आता तुम्ही आला आहात तर तिला तुम्ही आठवण करून देत जा तुम्ही दोघं सोबत असताना काय काय करायचे. त्यामुळे कदाचित इशिकाला सगळं काही लवकरच आठवेल. हम्म, मला पण तीच आशा आहे, आदित्य बोलतो. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि सारिकाला thank you म्हणतो, कारण आज तिच्यामुळेच त्याची स्वीटहार्ट आणि त्याची दोन गोंडस पिल्लं त्याला मिळाली होती. इशिकाला समजून घेण्यासाठी त्याला वेळ लागणार होता, पण आज तो दोन मुलांचा बाप आहे याचा त्याला खूपच आनंद झाला होता. त्याला तर असे झाले होते की इशिकासोबत त्याच्या दोन गोंडस पिल्लांना मिठीत घेतोय असे त्याला झाले होते. पण तो आता फक्त त्याच्या पिल्लांना मिठीत घेऊ शकणार होता, कारण इशिका त्याला अनोळखी समजत होती. त्याने त्याच्या स्वीटहार्टच्या आठवणीत तीन वर्ष काढली होती. तीन वर्षानंतर ती त्याला मिळाली होती, पण त्याला प्रतीक्षा करावी लागणार होती. त्यासाठी पण आदित्य तयार होता. त्याला दुसरे काहीही नको होते. त्याला फक्त त्याची स्वीटहार्ट आणि त्याची पिल्लं त्याच्याजवळ पाहिजे होती. तो विचारत असताना सारिका त्याला काहीतरी सांगते. त्याला पण सारिकाचे म्हणणे पटत होते आणि त्याने पण सारिकाला साथ द्यायचे ठरवले. सारिका आणि आदित्य बराच वेळ बोलत होते. तोच सारिकाचा फोन वाजतो. ती घेते तर केतनचा फोन असतो. सारिका, काय हे नऊ वाजलेत, आता कुठे आहेस तू? केतन, मी घरी यायला निघतच आहे, घरी आल्यावर बोलते मी तुझ्याशी. आणि ती फोन ठेवते. आदित्य तिच्याकडे पाहत, चला खूप उशीर झाला आहे, मी सोडतो तुम्हाला. ती पण त्याच्यासोबत जायला तयार होते. ते सारिका आदित्यला तिच्या घराचा ॲड्रेस सांगते. आदित्य काही वेळातच तिला तिथे घेऊन पोचतो. सारिका खाली उतरते आणि स्माईल करत आदित्यकडे पाहत, तर मिस्टर आदित्य, उद्या आपल्या प्लॅनला सुरुवात होणार आहेत, तर तुम्ही रेडी आहात ना? आदित्य पण स्माईल करत मान हलवतो. हो हो, मी तयार आहे आणि काळजी करू नका, तुम्ही सांगितलेल्या वेळेत मी इथे येईल उद्या. ओके डॉक्टर, सारिका हसत म्हणतात आणि आत निघून जातात. आदित्य पण एक दीर्घ श्वास घेतो आणि मनातच म्हणतो, स्वीटहार्ट तयार राहा, तुझा नवरा येतोय तुझ्याजवळ उद्या सकाळी. आणि तो गाडी स्टार्ट करतो. खूपच हॅपी असतो आज. गाणे ऐकत तो हॉस्पिटलला पोहोचतो. उशिरा पोहोचल्यामुळे सगळे झोपलेले होते. राघव जागी होता. आदित्य राघवजवळ जातो आणि त्याने आणलेला सामान देतो. राघव, ऑफिसचे महत्त्वाचे काम आहे तर मी इथेच राहणार आहे काही दिवस. तसे जॉनला सांगितले होते मी हॉटेलमध्ये रूम बुक करायला, त्याने केलंच असेल.
तू परी आणि ऋतुजाची काळजी घे आणि काही लागले तर सांग मला. मी आहे इथेच. बराच उशीर झाला आहे, तू पण आराम कर, मी येतो. आदित्य जाणार तोच राघव त्याचा हात पकडतो. आदित्य वळून त्याच्याकडे पाहतो तर राघव पटकन आदित्यला मिठी मारतो. आदित्य पण त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. नंतर त्याला मिठीतून बाजूला करतो आणि त्याच्या गालावरून हात फिरवत येतो मी आणि तो निघून जातो. हॉटेलला येताच तो फ्रेश होतो आणि बेडवर आडवा होतो. त्याला तर असे झाले होते कधी सकाळ होईल आणि तो इशिका आणि त्याच्या पिल्लांना भेटायला जाईल. त्याचा विचार करत त्याला झोपच येत नव्हती. तो इशिका आणि त्याने घालवलेले क्षण आठवत असतो आणि ते आठवत असताना त्याचा कधी डोळा लागतो त्याचे त्याला कळत नाही. सकाळी सकाळी आदित्यला लवकरच जाग येते. तो पटकन उठून त्याचे आवरतो. शेवटी बायको आणि मुलाला जे भेटायला जात होता त्याचं आवरून तो निघाला डॉक्टर सारिकाच्या घरी जायला. काल रात्री सारिका घरी येते तर इशिका मुलांना घेऊन झोपवत असते. सारिका केतनला सगळं काही सांगते इशिका आणि आदित्यबद्दल. त्या दोघांबद्दल ऐकून आधी केतनला पण धक्का बसतो, पण इशिकाला तिची फॅमिली मिळणार म्हणून तो पण खूप हॅपी असतो. आणि तो पण आदित्यची मदत करायला तयार होतो. बघूया पुढील भागात सारिकाने आदित्यला काय सांगितले असेल. आदित्य इशिकाला आठवण करून देईल का ती त्याचीच बायको आहे म्हणून? कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.